परीक्षा न देता न्यायाधीशपदी नियुक्ती होते हे ऐकून जरा मनाला धक्काच बसला, कारण की BJP प्रवक्त्या आरती मॅडम या थेट उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी यांची नियुक्ती भाजप सरकारने केली आहे. त्यामुळे असा प्रश्न पडतो की राजकारणामध्ये जाऊन डायरेक्ट एखादी पोस्ट मिळत असेल तर एवढा अभ्यास करण्याची गरजच काय? आणि रात्रंदिवस जे कष्ट करणारे मुलं आहेत त्यांना कुठंतरी गालबोट लागलेलं आहे आणि देशाची व्यवस्था कुठेतरी भ्रष्टपणाकडे वळत आहे असा कुठंतरी संशय उत्पन्न झाल्यामुळे सर्व अभ्यास करणाऱ्या विद्यार्थी मित्रांचं खच्चीकरण तर होतच असून अजून खच्चीकरण करण्याचा प्रयत्न या निर्णयातून दिसून येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.